ब्रम्हपुरी मतदारसंघात काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी हॅट्ट्रिक साधली आहे. विजय वडेट्टीवार यांनी भाजपचे क्रिष्णा सहारे यांचा दारुण पराभव केला आहे. विजय वडेट्टीवार यांना 1,12,377 मते मिळाली, तर क्रिष्णा सहारे यांना 98,289 मते मिळाली. वडेट्टीवार 14,088 मतांनी विजयी झाले आहे. विजय वडेट्टीवार यांनी 1,12,377 मते मिळवली आहेत. ब्रह्मपुरीमध्ये काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांच्यासाठी कोट्यवधींचे विकास कामे, पक्षाचे मजबूत जाळे व तळागाळातील जनसंपर्क जमेची बाजू ठरली. विजय वडेट्टीवार 14,000 मतांनी विजयी झाले आहेत.
विजयाची खात्री होतीच, परंतु जी मार्जिन आहे ती 15,000च्या आसपास आहे आणि मला अपेक्षा होती की 40,000च्या आसपास मी जिंकून येईल. ठीक आहे, जिंकणं हेही महत्त्वाचं असतं. मी सहाव्यांदा विधानसभेत जातो आहे. माझी भूमिका विरोधकाचीच आहे आणि ती भूमिका माझी महाराष्ट्राच्यातील जनतेसाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी माझं कर्तव्य पूर्णपणे पार पाडेल आणि मला जे शक्य आहे तेवढं मी त्या लोकांसाठी करेल.